pooja khedkar यांची ऑडी कार ही पुणे पोलिसांनी ताब्यात घेतली. कागदपत्र तपासणीसाठी पुणे पोलिसांनी नोटीस बजावली होती, मात्र तपासणीला हजर न राहिल्यानं आता कार जप्त करण्यात आली. तर ऑडी कार ही वाहतूक विभागाच्या चतुशृंगी पोलीस ठाण्यात आणण्यात आली. pooja khedkar यांनी या ऑडी कारचा दोन दिवसांपूर्वी सत्तावीस हजार सहाशे रुपयांचा दंड भरल्याची ही माहिती समोर आली. पुण्यातून ही बातमी आपण पाहतोय. pooja khedkar, वादग्रस्त I A S अधिकारी pooja khedkar यांची ऑडी कार ही जप्त करण्यात आलेली आहे, पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. सचिन चपळगावकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. सचिन, आपण पाहतोय की ही कार जी आहे ती आता पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. नेमकी पुढची प्रक्रिया काय असणार आहे, कार संदर्भातले कोणते डॉक्युमेंट्स चेक केले जातील?
ज्यावेळेस पोलिसांनी कारवाईचा बडगा उचलला त्यानंतर pooja khedkar यांनी ही गाडी त्यांच्या घरासमोर सोडली आणि त्यानंतर वाहतूक पोलिसांनी ही गाडी या ठिकाणी उचलून आणलेली आहे. आपण बघू शकतो की हीच ती गाडी आहे ज्या गाडीवर त्यांनी अ, लाल बत्ती लावली होती आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा बोर्ड लावला होता. एम एच बारा ए आर सात हजार ह्या गाडीचा नंबर आहे आणि आपण बघू शकतो की गाडी आता अ, प- चतुशृंगी पोलीस चौकी समोर आणून लावण्यात आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर ह्या गाडीवर महाराष्ट्र सव्वीस हजाराचा दंड असल्याचंही अ, पोलिसांनी प्राथमिक माहिती दिलेली आहे. कागदपत्र अजून जमा न झाल्यामुळे पोलीस काय कारवाई करतात हे बघणं आता यामध्ये सर्वात महत्वाचं आहे.
निश्चित सचिन, धन्यवाद दिलेल्या आहे सगळ्या सविस्तर माहितीसाठी.